खूप खूप स्वागत आहे. या लवकर, वंदे मातरम. ही खूप अचानक लाईव्ह मी स्टार्ट केली. तर एक गोष्ट मला तुमच्याबरोबर सर्वांबरोबर एक शेअर करायची आणि महत्त्वाची आहे. असं म्हणतात की हॉस्पिटलची आणि कोर्टाची पायरी म्हणजे कोणाच्या नशिबात येऊ नये चढण्यासाठी. परंतु जर आपण आजारी पडलो तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा जावंच लागणार आहे. आणि जर आपल्यावर न्यायालयीन काही प्रक्रिया असेल, आपल्यावर काही गुन्हा दाखल झालेला असेल किंवा आपल्याला कोर्ट कचेरीची काही कामं असतील, तर आपल्याला कोर्ट कचेरीची ही पायरीही म्हणजे चढावीच लागणार आहे. तर त्यासाठीच ही अर्जंट मी आज लाईव्ह घेतलेली आहे. माझं कोर्टाचं काम झालेलं आहे, परंतु एक महत्त्वाच्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या म्हणून ही लाईव्ह घेतलेली आहे. तर बघा की जर तुम्हाला असं तुमच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग तर येऊ नये कोणालाही की कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागतील किंवा कोर्ट कचेऱ्या कराव्या लागतील. सामंजस्यपणाने जर एखादी कुठलीही गोष्ट तुम्हाला त्याच्यातून मार्ग काढता येत असेल तर तुम्ही नक्कीच तो मार्ग काढला पाहिजे सामंजस्यपणाने. पण जर समजा अनावधानाने तुम्हाला जर कोर्टाच्या पायरी चढावीच लागली किंवा तुम्हाला न्याय मिळवायचा असेल आणि कोर्टामध्ये जाऊन तो तुम्हाला न्याय मिळवायचा असेल, तर तुम्हाला नक्कीच ह्या गोष्टी ज्या मी आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्याचा फायदा होईल. बऱ्याच वेळेला काय होतं ना की तुमच्यावर एखादा गुन्हा दाखल होतो. एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला त्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळवणं हा तुमचा अधिकार असतो. कायद्याने तो तुम्हाला दिलेला आहे आणि तुम्हाला जामीनही मिळतो. ओके. परंतु त्या केसची, जो तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या केसची ज्यावेळेला ट्रायल सुरू होते, म्हणजे त्याची चार्जशीट वगैरे टाकल्यानंतर त्याची ट्रायल सुरू होते, मग त्या केसमध्ये तुम्ही दोषी आहात की नाही आहात याच्या सुनावण्या सुरू होतात. ती केस कोर्टामध्ये उभी राहिल्यानंतर, सुरू झाल्यानंतर तुमच्याकडून काहीतरी गोंधळ होतो. तो गोंधळ व्हायला नको. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर जर गुन्हा दाखल झाला तर त्याला तो जामीन मिळवण्यासाठी तो कसा निर्दोष आहे याचे फटाफट पुरावे वगैरे तो त्या जामीन मिळवण्यासाठी देतो. म्हणजे उदाहरणार्थ तो पुरावा तुमच्याकडे कुठल्या कागदोपत्री स्वरूपात असू शकतो, ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग असू शकते किंवा तुमच्याकडे कुठल्या फोटो असेल किंवा तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा, ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, मेसेजेस असतील, व्हॉट्सअप, ईमेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्याकडे काही पुरावा असतील, तर हे सर्व पुरावे तुम्ही गुन्हा दाखल झाल्यानंतर लागलीच तुम्ही माननीय कोर्टासमोर देऊन तुम्हाला त्याच्यामध्ये जामीन वगैरे होऊन जातो.
आणि त्याच्यानंतर मग केस उभी राहण्यासाठी, केस उभी राहायला हा वेळ लागतो. म्हणजे चार्जशीट वगैरे पडेपर्यंत 2 महिने, 6 महिने, 9 महिने, वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष. बऱ्याच काही केसेस तर वर्षा वर्षाच्या नंतर उभी राहते. तर त्यावेळेला तुम्ही काय करता, ते जे तुमच्याकडे असलेले पुरावे आहेत ना, ते तुम्ही व्यवस्थित जतन करून ठेवत नाही. तर तुम्ही ते पुरावे जतन करून ठेवले पाहिजे. कारण का की तुम्हाला असं वाटू शकतं की आता मला जामीन झालाय तर बघू, ज्यावेळेला केस उभी राहील त्यावेळेला आपण बघूया वगैरे. तर असं करू नका. हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही ते सर्व पुरावे व्यवस्थित जतन करून ठेवा. त्या पुराव्याला, तुमच्याकडे असलेल्या सर्व पुराव्यांना एक कायदेशीर तुम्ही त्याला एक सर्टिफाईड करून घ्या. कायद्याच्या ह्याच्यातून तुम्ही त्याच्या सर्टिफाईड कॉपीज काढून ठेवा. कोर्टातून, पोलीस स्टेशनमधून माहितीचे अधिकार वगैरे सगळं हे काढून ते सर्व पुरावे तुमच्याकडे जतन करून ठेवा. हे पुरावे तुम्ही जतन केले तर ज्यावेळेला तुमची ती केस उभी राहते आणि ती केस उभी राहिल्यानंतर तुम्हाला ह्या सर्व केसेसचं तुम्हाला निर्दोष म्हणून तुम्ही कशा पद्धतीने निर्दोष आहात ह्याच्यातून तुम्हाला निर्दोष सुटका करून घेण्यासाठी ह्याचा खूप जास्त उपयोग होऊ शकतो आणि हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आज अनावधानाने एक केस निकाल लागला आणि तो निकाल लागला व्यवस्थित, त्याच्याबद्दल वाद नाहीये. परंतु म्हणजे आपल्या जी निर्दोष व्यक्ती होती तिच्याच बाजूने लागलेला आहे. परंतु तिच्याकडे ज्यावेळेला ही केस आमच्याकडे आलेली त्यावेळेला तिच्याकडे जे पुरावे होते ते खूप गंभीर स्वरूपाचे पुरावे होते. म्हणजे तिच्यावर ज्या लोकांनी तिला त्रास दिलेला, त्या महिलेला जो त्रास दिला होता तो त्याचे जे पुरावे होते त्याच्यामुळे काही लोक निर्दोष म्हणजे त्यांची सुटका झाली, काही लोकांना त्याच्यामध्ये शिक्षा लागली. तर हे जे निर्दोष सुटका झाली तर ती ह्याच्यामुळे झाली की तिने जे पुरावे तिच्याकडे त्यावेळेस होते, ऑडिओ रेकॉर्डिंग्स होते, स्क्रीनशॉट्स होते व्हॉट्सअपचे, काही कागदोपत्री पुरावे होते, तर ते तिने सांभाळून ठेवले नाही आणि ते पुरावे न सांभाळण्यामुळे तिच्या केस म्हणजे जसा आम्हाला न्याय तिला मिळवून द्यायचा होता तशा पद्धतीनं तिला न्याय मिळवून देता आला नाही. काही आरोपी सुटले आणि काही आरोपींना शिक्षा झाली. किंवा जर समजा तुम्ही निर्दोष असाल, कधीच्या काळी असं असतं की आपण केस करतो, आपण तिथे फिर्यादी असतो, तेव्हाही आपल्याला पुरावे सर्व जतन करून ठेवले पाहिजेत, गोळा केले पाहिजेत. तसंच आपण अपोजिट पार्टी असतो, म्हणजे आपण जर आपल्यावर जर गुन्हा दाखल झालेला असेल, आपण आरोपीच्या भूमिकेमध्ये असू, तरीसुद्धा तुम्ही निर्दोष आहात ते सुद्धा पुरावे तुम्हाला जतन करून ठेवले पाहिजेत.
तर ह्याच्यासाठीच म्हटलं की आज ही अचानक लाईव्ह घेतली. म्हटलं ही गोष्ट शेअर करूया आणि नक्कीच तुम्ही तुमच्या बाबतीत असं काय प्रकार घडू नये. मला तर प्रामाणिकपणे मनापासून वाटतं की तुम्हाला कोर्टाची आणि हॉस्पिटलची पायरी म्हणजे चढायला येऊ नये, चढू नये तुम्ही कधीच, कोणीच चढू नये. पण जर चढावी लागलीच तर त्याचा खंबीरपणे आणि खूप मजबूतीने सुद्धा तुम्ही सामना करायला पाहिजे आणि त्याच्यासाठीच तुम्हाला तुमच्याकडे असलेले सर्व पुरावे हे तुम्ही जतन करून ठेवले पाहिजेत, त्याची व्यवस्थित फाईल करून ठेवली पाहिजेत, जेणेकरून जास्त उशीर झाला तर ते हरवले नाही पाहिजेत किंवा ते खराब झाले नाही पाहिजेत, म्हणजे त्याच्यामध्ये ते नष्ट झाले नाही पाहिजेत. या सगळ्या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्यावी. त्यासाठीच मी हाच व्हिडिओ हा बनवलेला आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की हा खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे व्हिडिओ, IMP video आहे, महत्त्वाचा आहे. मी आत्ताच कोर्टातून जाऊन आली. ओके पिल्लू, प्रूफ होने से जल्दी केस सॉल्व होता है क्या सोफिया? देखो, जो केस सॉल्व होता है ना, वो हमारे ऊपर नहीं होता है, वो कोर्ट के ऊपर होता है. कोर्ट के डेट्स कैसे पड़ते हैं और कोर्ट का कामकाज कैसे चलता है, हम उसको कैसे चलाते हैं, इसके ऊपर बहुत डिपेंड होता है. लेकिन अगर तुम एकदम पूरी तरह से निर्दोष हो और सारे तुम्हारे पास प्रूफ है, तो इतना बड़ा तुमको कोर्ट का इंतजार करने की ज़रूरत नहीं. उस आईओ को तुम लेटर लिख सकते हो, तुम्हारे सारे जो प्रूफ्स है वो दे सकते हो. वो जो आईओ होता है, जो इन्वेस्टिगेशन ऑफिसर होता है, जो तुम्हारे पे कोई गुना दाखिल करता है, वो अधिकारी को अगर तुम सारे पुरावे दे रहे हो, सारे प्रूफ्स दे रहे हो, तो वो 169 की प्रोसीजर कर सकता है और तुम्हारी केस को समरी भी कर सकता है कि तुम्हारा रोल उस केस में कुछ नहीं, ऐसा रिपोर्ट देकर भी वो तुमको उस केस से बरी कर सकता है, तुमको उस केस से रिलीफ मिल सकता है. 135ची केस संदर्भात माहित केस केली मी. 135, 138, हां, चेक बाउन्ससाठी असतं 138. मोहब्बत से मोहब्बत ना करे जब तक मोहब्बत. तर हा महत्त्वाचा मला व्हिडिओ बनवायचा होता कोर्टचा बाबतीमधला. तर मला कुर्ला कोर्ट होतं, त्याच्यानंतर मला VT कोर्टला पण यावं लागलं आणि आत्ता जस्ट मी फ्री झालेली आहे, परंतु थोडंसं काम आहे ऑफिसमध्ये, ते करायचं आहे. परंतु आज फक्त पुराव्याअभावी, म्हणजे पुरावे असूनसुद्धा हवा तसा न्याय मिळवता नाही आला. म्हणजे काही लोक त्याच्यामध्ये पुराव्या अभावी सुटून गेले, ज्यांनी की त्या मुलीला त्रास दिला होता.
त्याच्यामुळे थोडंसं मला असं वाटलं की ते पुरावे मी पाहिले होते 5-7 वर्षापूर्वी आणि ते पुरावे तिने सबमिट केले नाही, जपून नाही ठेवले. त्याच्यामुळे गुन्हेगार जे होते त्यांना ते सुटले आणि काही गुन्हेगारांना ही शिक्षा झालेली आहे. म्हणजे पूर्ण न्याय नाही मिळाला तरीसुद्धा संपूर्ण न्याय न मिळण्याच्या पाठीमागे त्या फिर्यादीचीच चूक होती, कारण तिने आपले पुरावे हे व्यवस्थित जतन करून ठेवले नाहीत. ताई, पण 60,000साठी 1200 रुपये कोर्ट फीज भरावी लागली, खरे आहे का? आणि वकीलची? हो, बरोबर आहे, असं आहे. तुम्हाला कोर्ट फीज भरावीच लागते. परंतु तुम्ही जर जिंकलात पिल्लू, निर्णय तुझ्या बाजूने लागला तर तू कोर्ट फीज वसूल करू शकते. ज्याच्या विरोधात तू फिर्याद केलेली आहेस तो व्यक्ती तुला सुद्धा कोर्टाचा खर्च, तुझा काय म्हणतात हॅरेसमेंटचं किंवा तुझ्या काही जो तुझा खर्च झालाय तो सुद्धा तू कम्पन्सेशन घेऊ शकते त्या व्यक्तीकडून. त्यासाठी तुला जिंकणं खूप गरजेचं आहे. तर I hope तू जिंकशील, कारण तुझी फसवणूक झालेली आहे. 138 चेकच्या मार्फत जर तुझी फसवणूक झाली तर नक्कीच तुला न्याय मिळेल. पण तू कम्पन्सेशन घेऊ शकते, नुकसान भरपाई घेऊ शकते आणि नुकसान भरपाई घेण्यासाठी सुद्धा तुला कोर्ट फीज भरावी लागेल, कारण जेवढी तू नुकसान भरपाई टाकशील त्याची तुला काहीतरी मला वाटतं टक्केवारी भरावी लागते. तर तुला ती भरावी लागेल आणि तो खर्चसुद्धा तुला त्या ऑर्डरमध्ये जर तुझ्या बाजूने ऑर्डर झाली तर तू तो खर्चसुद्धा तुला मिळू शकतो. माझ्याजवळ सर्व पुरावे, नोटरी आहे. Okay, then best of luck एवढंच बोलू शकते. तर ही शॉर्ट लाईफ ह्याच्यामुळेच घेतली की तुम्ही जर तुमच्या लाईफमध्ये असा प्रसंग येऊ नये, पण आला तर तुम्ही तुमच्या बाबतीतले तुमच्याकडे असलेले सर्व पुरावे व्यवस्थित जतन करून ठेवा, त्याची फायलिंग व्यवस्थित करा, पेनड्राईव्हमध्ये व्यवस्थित ठेवा, जेणेकरून तुम्हाला जमल्यास सर्व पुराव्यांचे सर्टिफाईड कॉपी काढून घ्या, त्याच्यावर अधिकृत शिक्के वगैरे मारून तुम्ही घ्या. कोर्टातले जे पेपर्स असतील तर सर्टिफाईड कॉपी घ्या, त्याच्यावर कोर्टाचे शिक्के पडतात. तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली जर एखादे पेपर्स तुम्ही घेतले तर त्याच्यावर त्या संबंधित कार्यालयाचे स्टॅम्प्स पडतात, सह्या होतात, संबंधित जनमाहिती अधिकारी त्याच्यावर सह्या वगैरे करतो. हे पेपर्स ठेवले तर ह्या पेपर्सला म्हणजे बनावटीकरण करण्यात आलं, अशा प्रकारचे नंतरचे फ्युचरमधले जे प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होतात. त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या अशा प्रकारे अधिकृतरित्या सर्टिफाईड कॉपी घेऊन ठेवा. तुम्हाला ही लाईव्ह अचानक घेतलेली लाईव्ह आवडली असेल, तुम्हाला वाटत असेल की ही लाईव्ह शेअर करून तुम्ही एक समाजामध्ये प्रबोधन करू शकता, तर नक्कीच चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईव्हही तुम्ही लाईक करा, शेअर करा, सर्व ठिकाणी ही लाईव्ह जाऊ दे, जेणेकरून ज्या ज्या लोक ना अशी कधी परिस्थिती आलीच तर त्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांची केस लढता येईल. त्यांना बऱ्याच लोकांना नाही म्हणजे एक तर काय ते गंभीर नसतात. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम त्यांना काय वाटतं माहिती आहे का, की त्यांना जामीन झाला म्हणजे संपलं सर्व, आता काय जामीन झाला. असे खूप लोकांचा मी अनुभव सांगते की त्यांना वाटतं की आता जामीन झालाय ना, आता संपला, आता काय बघू, जेव्हा केस उभी राहील तेव्हा उभी राहील. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला सजासुद्धा लागू शकते. कारण ज्या वेळेला तुम्ही निर्दोष आहात हे पुरावे तुमच्याकडे आहेत, कागदोपत्री वगैरे असतील, कुठल्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातले पुरावे असतील, सोशल मीडियाचे पुरावे असतील, कुठल्याही प्रकारचा पुरावा तुमच्याकडे असेल, जर तुम्ही तो व्यवस्थित जतन करून नाही ठेवला आणि तो इकडे तिकडे नष्ट झाला, घायाळ झाला, हरवला किंवा तो नेस्तानाबूत झाला, तर मात्र तुम्हाला ज्यावेळेला तुमची केस उभी राहते त्यावेळेला तुम्हाला ट्रायलच्या वेळेला खूप त्रास होतो आणि पुराव्याअभावी एकतर तुमचे जे विरोधक असतात ते सुटून जातात किंवा पुराव्या अभावी तुम्ही निर्दोष असाल तर तुम्हाला सजा लागू शकते. त्याच्यामुळे खूप महत्त्वाचं आहे, सर्व पुरावे व्यवस्थित जतन करून ठेवा. हो ताई, भरेल फीज, मी पण लीगल करेल. ओके, आजच्या कोर्टात मान्य ज्या मॅडम होत्या. ओके, बहुत बहुत हाय माय क्रश जगदीश. ओके, तर असं सर्व आहे. तर I hope तुम्ही या सर्व गोष्टीकडे खूप महत्त्वाचं आहे हे लक्ष द्याल आणि तुमच्या सोबत जसं काय झालं तर नक्कीच सर्व पुरावे छानपैकी व्यवस्थित काळजीपूर्वक जतन करून ठेवा आणि न्याय मिळवून घ्या किंवा एखाद्याला न्याय मिळवण्यासाठी सोपं जाईल अशा प्रकारचं वर्तणूक करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या. Bye, take care, have a nice day.